समुद्राच्या काठावर निळेवाडी नावाचं एक छोटंसं गाव होतं. या गावात बहुतेक लोक मच्छीमार होते. या गावात अर्जुन नावाचा मुलगा राहत होता. तो धाडसी होता, पण थोडा हट्टीही होता. त्याला मोठा मासा पकडायचा होता, सगळ्यात मोठा. एक दिवस अर्जुन एकटाच नावेत बसला. तो थोडा दूर समुद्रात गेला. आकाश ढगांनी भरलं. वारा जोरात वाहू लागला. अचानक त्याला आवाज ऐकू आला. कमकुवत ओरड. तो पाहतो तर पाण्यात एक छोटा कासव अडकलेला होता, जाळ्यात गुंतलेला. अर्जुन गोंधळला. मासा की कासव? त्याला आठवलं, आजोबा नेहमी म्हणायचे, समुद्र आपल्याला देतो, पण आपल्याला शिकवतोही. अर्जुनने जाळ बाजूला ठेवलं. तो कासवाजवळ गेला. हळूहळू जाळ कापलं. कासव मोकळं झालं. ते शांतपणे पाण्यात निघून गेलं. पाऊस पडू लागला. अर्जुन लगेच परत फिरला. तो सुरक्षितपणे गावात पोहोचला. त्या दिवशी तो मोठा मासा पकडू शकला नाही, पण त्याचं मन भरून आलं होतं. काही दिवसांनी गावात लोकांनी सांगितलं, किनाऱ्याजवळ कासवांची संख्या वाढली आहे. मच्छीमारांना जाळं फाटत नव्हतं. मासेही जास्त मिळत होते. अर्जुन शांतपणे हसला. त्याला कळलं, निसर्गाची काळजी घेतली तर निसर्गही आपली काळजी घेतो. त्या दिवसापासून अर्जुन धाडसीच राहिला, पण आता दयाळूही झाला. आणि निळेवाडीमध्ये समुद्रासारखं मोठं मन असलेला एक मुलगा वाढत होता.